तर सुप्रभात मित्रांनो, शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या जुन्नर तालुक्यामधील सुप्रसिद्ध यात्रा म्हणून सुकालवेढे गावची जी आपल्या आई वरसुबाईची यात्रा आहे ती खरं तर खूप प्रसिद्ध आहे. गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे स्वप्न होतं की त्या यात्रेसाठी जावं, पण ते आज खरं तर प्रत्यक्षामध्ये उतरत आहे आणि त्या गोष्टीसाठी आज आपण प्रवास करतोय. आणि या गोड प्रवासामध्ये माझा मित्र विशाल आज आपल्यासोबत आहे. तर मित्रांनो, या सुंदर अशा प्रवासामध्ये आपण काही गोष्टी टिपणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही पण आमच्यासोबत राहा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. धन्यवाद.
व्हिडिओ कंटिन्यू करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, काही प्रवासानंतर आता आपण राळेगण या गावात आलोय आणि या गावात पाहिल्यानंतर आपल्याला पाहू शकतो की दोन रस्ते आहेत वरसुबाईकडे जाण्यासाठी. एक इंगळून मार्गे वरसुबाईकडे जातो आणि दुसरा जो आहे तो हिवरे पठारे मार्गे वरसुबाईला जातो. तर बाबांनी आता आपल्याला सांगितलं की कोणता रस्ता चांगला आहे. तर आपण हा जो राळेगणचा घाट आहे या घाटाने आता आपण वरसुबाईकडे जातो. तर चला मित्रांनो. तर विशाल आणि विकी देखील ह्या संपूर्ण सौंदर्याचा आनंद घेत आहेत.
आनंद घेत तर पाहू शकता वॉरियर्स, आणि किती प्रसन्न वाटतंय, खूप मन भरून येतं हा सौंदर्य, निसर्गाचं सौंदर्य पाहताना एक अंगावर शहारे पण येतात आहे अक्षरशः आणि सुकून पण भेटतं इथं.
तर मित्रांनो पाहू शकतो हा संपूर्ण इथनं दिसणारा हा नजारा आहे ना, खरं तर मन मोहून टाकणार आहे. हा संपूर्ण घाट आहे, खतरनाक घाट आहे आणि त्या घाटाच्या वरून आपण हा संपूर्ण परिसर पाहतोय. आता आपल्याला इथे समोर चावंड किल्ला देखील दिसतोय, त्याचप्रमाणे वराडी किंवा नवरा नवरी डोंगर रांग, त्याचप्रमाणे हडसर किल्ला, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून पाहायला मिळत आहेत. तर चला मित्रांनो, काही थोड्याशा क्षणानंतर आता आपण आपल्या प्रवासाला परत एकदा सुरुवात करतोय. चला भेटूया वरती.
हाय हॅलो नमस्कार, मी विशाल भवारी. तर तुम्हा सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर वॉरियर्स, मी आलोय जुन्नर तालुक्यातील सुकालवेढे या गावात आई वरसुबाईच्या दर्शनाला. तर ही देवी फक्त गावाचीच नाही तर या संपूर्ण परिसराचे श्रद्धास्थान आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळपासूनच गावात गजबज असते. ढोलताशांचा नाद, फुलांच्या माळा आणि हसऱ्या चेहऱ्यांनी संपूर्ण सुकालवेढे गाव उजाळून जात आहे. प्रत्येक घरातून वरसुबाईचं नाव घेत लोक मंदिराकडे निघतात.
इथल्या गावकऱ्यांच्या बोलण्यात आणि नजरेत देवीबद्दलचा विश्वास दिसतो. गावात नातेवाईक, भाविक आणि पर्यटक सगळे एकत्र येतात. असं म्हणतात की वरसुबाईचा आशीर्वाद घेऊन वर्षभर घरात सुख शांती राहते. या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी पंचक्रोशीतील गावे व वाड्या वस्त्यांनी पुढाकार घेतला आहे. सुमारे 1 कोटी खर्च करून संपूर्ण दगडात नव्याने उभारण्यात येणारे हे मंदिर नक्कीच पुढील काळात भाविकांना आकर्षित करेल असा अंदाज दर्शविण्यात येतो. वरसुबाई मंदिर हे एक जागरूक देवस्थान असून मंदिरात स्वयंभू तांदळे, मोठे लामण दिवे, बाहेरच्या बाजूस दगडी नंदी, मागील बाजूस सतत वाहणारे पाणी, या परिसरात बरेच वर्ष तग धरून असलेले वृक्ष व करवंदाच्या जाळ्या येथे पाहायला मिळतात. चला तर मग आई वरसुबाईच्या आरतीत सामील होऊया.
सयाजी सवारी यांनी देखील 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांच्याही देवस्थान ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत.
यांनी सुद्धा 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. यांनी सुद्धा 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचं पण हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
तर वॉरियर्स पाहू शकता, इथं आमच्या गावातले काही मित्र भेटले आहेत, तर त्यांच्यासोबत फोटोज वगैरे घेऊयात. हे आहेत विक्रम आणि कुंडलिक दादा आणि हा माझा वर्गमित्र विकास. वरसुबाईचं मंदिर हे टेकडीवर आहे, पण गंमत म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच हसत खेळत वर चढतात व कुणालाही थकवा वाटत नाही. जणू देवीच त्यांना चालायची शक्ती देते. तर मित्रांनो, श्रद्धा, निसर्ग, आनंदाचा संगम जर उपभोगायचा असेल तर सुकालवेड्याच्या वरसुबाईची यात्रा एकदा तरी नक्की अनुभवा. धन्यवाद.